बोधी मंदिर कायदा 1949 रद्द करण्यात यावा व महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे अशा प्रकारचा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये औचित्याचा मुद्दा किंवा लक्षवेधी विधानसभेत मांडण्यात यावी व सरकारचे लक्ष या अस्मितेच्या प्रश्नावर वेधून घेण्यात यावे व या विषयावर चर्चा करण्यात यावी अशा प्रकारचे निवेदन अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना देण्यात आले. यावेळी भीमा कोरेगाव विजयस्तंभ संरक्षण व संवर्धन समितीचे अध्यक्ष दादाभाऊ अभंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव समिती अंबरनाथ 2025चे अध्यक्ष भरत टपाल, लॉर्ड बुद्धा टीव्हीचे पत्रकार राजेश खिल्लारे, अंबरनाथमधील आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते संतोष पगारे व किरण कांबळे उपस्थित होते.
महाबोधी विहाराचा कायदा म्हणजे बुद्ध विहार आहे, तर तो कायदा बनवत असताना बोधी मंदिर कायदा असा, म्हणजे बोधी टेम्पल. आता बौद्ध धर्माचं याला जे विहार म्हणतात आणि हिंदूच्या याला मंदिर म्हणतात, म्हणजे तो कायदा बनवला तो खास मंदिर म्हणूनच बनवलेला आहे. तो कायदा जेव्हा बनवला तर त्याच्यामध्ये 4-9 सदस्य असतील, त्याच्यामध्ये 4 बुद्धिस्ट असतील, 4 हिंदू असतील आणि जो चेअरपर्सन म्हणजे त्या समितीचा अध्यक्ष असेल तो त्या गया जिल्हा आहे त्याचा जिल्हाधिकारी किंवा दंडाधिकारी हा असेल. आता तिथं दुसरी अशी मेक केलेली आहे, जर समजा त्या गया जिल्हा अधिकारी जर हिंदू नसेल तो जिल्हाधिकारी, तर त्याला त्या समितीमधला अध्यक्षपद देता येणार नाही किंवा सदस्यपद देता येणार नाही. तर तो जो अध्यक्ष आहे तो हिंदूचाच असेल. म्हणजे कुठल्याही पद्धतीचं जर आपण जर केलं तर 5/4 म्हणजे हिंदूंचे 5 आणि बौद्धांचे 4, म्हणजे कुठलाही निर्णय पास करायचा असेल किंवा कुठलाही निर्णय नाकारायचा असेल तर अर्थातच हिंदूंचं बहुमत आहे. आणि त्या बुद्ध विहाराचं त्याच्यामध्ये लिहिले त्या कायद्यामध्ये, त्या बुद्ध विहाराचा पुजारी हा शैव मठाचा महंत असेल. म्हणजे बुद्धविहार आहे आणि बुद्धविहाराच्या तथागत भगवान बुद्धांची पूजा करण्यासाठी तिथे महंत आहे, म्हणजे ब्राह्मण तिथे पुजारी आहे. आणि म्हणून हा जो कायदा आहे हा अत्यंत अन्यायकारक आहे. देश विदेशामध्ये या कायद्याच्या विरोधामध्ये आज आंदोलन चालू आहेत आणि हा कायदा रद्द करण्यात यावा अशा प्रकारची तमाम जगातल्या सर्व धार्मिक संघटना असतील त्यांनी ही मागणी केलेली आहे.
आज आपण अंबरनाथमध्ये आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना दादाभाऊ अभंग साहेब आणि संयुक्त बुद्ध जयंतीचे अध्यक्ष आणि संयुक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे महोत्सवाचे यावर्षीचे अध्यक्ष भरत टपाल साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक निवेदन दिलेलं आहे की जो आज महाराष्ट्रात, भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर जो मुद्दा गाजत आहे तो म्हणजे महाबोधी बुद्धविहाराचा, त्याविषयी विधिमंडळातही आवाज उठला पाहिजे, यासाठी आपण किणीकर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनीही आपल्याला आश्वस्त केलेलं आहे की येत्या 2-3 दिवसामध्ये मी हा विषय मांडणार आहे, लक्षवेधीच्याद्वारे हा विषय विधिमंडळामध्ये मांडेल हे त्यांनी आपल्याला आश्वस्त केलेलं आहे.